नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत मी 38 वर्ष नोकरी केली. क्लर्कपासून डेप्युटी जनरल मॅनेजर, ट्रेनिंग कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. अनेक संस्थातनं कामं केली. त्यातल्या काही आनंददायी, प्रेरणादायी, उपयोगी पडतील अशा आठवणी सांगाव्यात, त्यातली काही माहिती सांगावी म्हणून आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. बँकेचा प्रिन्सिपॉल असताना माझा आवडता विषय होता तो म्हणजे मार्केटिंग, मार्केटिंग ऑफ सर्व्हिसेस. आमच्या सेवा आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोचवायच्या. There is difference between selling and marketing. विक्री कला आणि मार्केटिंग याच्यात फरक आहे. सेलिंग म्हणजे आमच्याजवळ आहे हे घ्या म्हणायचं, गोड बोलायचा, आग्रह करायचा, घ्यावो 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 म्हणायचं, याला विक्री म्हणतात. आणि मार्केटिंग, समोरच्याला काय हवं आहे, त्याला काही बदल हवेत का, तो काय म्हणतो, त्याच्या सूचना काय आहेत, त्याला कोणत्या वेळी काय लागतं, याची माहिती घेऊन आपल्या उत्पादनात बदल करायची तयारी ठेवणं, आपल्या सेवेत आपल्यामध्ये बदल करायची तयारी ठेवणं, याला मार्केटिंग म्हणतात. मग ही कशा कशात बदल करायची, कसं काय विचारात घ्यायचे मुद्दे, त्याचे पीज आहेत. पीज म्हणजे पी न सुरू होणारे शब्द आहेत. तर पहिला आहे प्लेस. कुठं व्यवसाय करायचा आहे, इथं गरज आहे का याची, याचा अभ्यास करायचा, त्याचा आढावा घ्यायचा, त्या भागात फिरायचं, इथं काय लागणार आहे बघायचं आणि तिथं त्याची गरज आहे तर मग आपण ते केलं पाहिजे. याचा अर्थ असा नाही की तिथं या उत्पादनाची बरीच दुकानं आहेत किंवा बरेच आहेत म्हणजे नको, बरीच आहेत याचाही अर्थ असा होतो की इथं अजून गरज आहे, किंबहुना त्यासाठी सगळे लोक तिथंच येतात, तर तेही करू शकतो. पण प्लेस हे पहिला भाग आहे, हा लिहून काढावा. लिहिताना म्हणजे आपल्याला काय होतं, विचार पुन्हा पुन्हा येतात की हे बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, आपण करतोय ते बरोबर आहे ना.
उदाहरणार्थ बँकेची शाखा काढायची आहे तर तिथं किती बँका आहेत, काय आहे, त्या भागात व्यवसाय काय आहेत, मोठ्या संस्था काय आहेत, याचा विचार म्हणून प्लेस. प्लेस नंतर प्रिमायसेस. प्रिमायसेस म्हणजे जागा. ही जागा ती लागते, ती त्याला योग्य आहे ना, लोकांना दिसेल अशी आहे ना, त्यांना आकर्षित करेल अशी आहे ना, ती जागा कुठूनही अशी पाहून लक्षात येते असा आहे ना. त्याचा जो बोर्ड आहे तो बोर्डसुद्धा असा, जर शाखा असतील तर सर्व शाखांवरचा एकाच रंगात एकाच डिझाईनमधला पाहिजे, तर लोकांना कळतं अरे ही तीच आहे, त्यांचीच आहे ही शाखा. हे एक शाखा दुसऱ्या शाखेची जाहिरात करायला लागते हे बोर्डमुळं. तुम्ही आता बघाल बँकांचे एका डिझाईनमध्ये असतात बोर्ड, म्हणजे भारतात त्यांच्या शाखा कुठे असू देत, त्या संपूर्ण इमारतीला एक प्रकारचा रंग द्यायचा ही आता पद्धत सुरू झालेली आहे. खाजगी बँकांनी ती आधी सुरू केली. ॲक्सिस बँक अमुक एक रंग, ICICI bank आकाशी रंग, हे सगळे दिसत होते. म्हणजे कुठून तिथे ओळखता येतं. आता ती पद्धत बहुतेक बँका अंमलात आणायला लागली. म्हणजे दुसरा पी काय झाला, प्लेसनंतर प्रिमायसेस, मग प्रिमायसेस नंतर आलं ते प्रॉडक्ट. आम्ही देणार आहे ती सेवा, त्याचं हे प्रॉडक्ट आहे. हे प्रॉडक्ट लोकांना आकर्षकरित्या मिळायला पाहिजे, म्हणून त्याचं पॅकिंग चांगलं पाहिजे, कंटेंटही चांगले पाहिजेत, पॅकिंगही चांगलं पाहिजे. ते योग्य वेळी द्यायला शाखा उघडी पाहिजे. अजून कुठे काय नवीन प्रॉडक्ट होत आहेत ते आमच्याकडे का नाही आहे याचा विचार केला पाहिजे आणि तेही आणलं पाहिजे. म्हणजे आमचं उत्पादन हे लोकांना हवं हवंसं वाटलं पाहिजे असं मांडलं पाहिजे, ते आकर्षकरित्या तिथं मांडलं पाहिजे, दिसलं पाहिजे. आता जिथं सेवा आहेत बँक तिथं असं प्रॉडक्ट दिसणार नाही, पण त्याची नीट चांगली पोस्टर्स पाहिजेत शाखेत. इलेक्ट्रॉनिक बोर्डवरती फिरतायत, दिसताय हे अमुक आहे अमुक आहे ते पहा. जे लोक बसलेत तेवढ्यात आपली जाहिराती होते. हे सगळं एक प्रिमायसेस म्हणजे आपल्याला किती त्याचा लाभ घेता येतो हे तिथं दिसतं. ग्राहकांना बसायची सोय आहे, पाणी प्यायची सोय आहे, टॉयलेटची सोय आहे, पायऱ्या वगैरे व्यवस्थित आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पाहायला पाहिजेत. ब्रांच बंद आहे तरी बाहेर व्यवहार करता आले पाहिजेत, म्हणून तुमच्यासाठी आम्ही तिथं ATM ठेवलेलं आहे. ATM म्हणजे काय मी विचारायचो वर्गात मुलांना, ते म्हणायचे ॲटोमॅटिक टेलर मशीन. बरोबर आहे. आणि काय दुसरा म्हणायचा एनी टाईम मनी. मग मी थोडंसं लायटर when मजा करायची म्हणायचो ATM म्हणजे असतील तर मिळतील.
तुमच्या खात्यात पैसे असले तरच तुम्हाला ते मिळणार आहेत, नुसतं पिन बरोबर आहे म्हणून मिळणार नाही. ही मजामध्ये हे प्रिमायसेस हा भाग फार महत्त्वाचा आहे. प्लेस, त्याच्यानंतर ही प्रिमायसेस झाली, हे प्रॉडक्ट झालं, हे प्रॉडक्टही आपण पाहिलं, तिथं चांगलं आहे. सर्व प्रकारचं आमच्याकडे प्रॉडक्ट उपलब्ध पाहिजे. इथे येऊन करणार आहे ते आहे, ऑनलाईन करणार आहे ते आहे, इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट्स ती आहेत, सगळं आहे, ठेवी आहेत, कर्ज आहेत, सगळं आहे. प्रॉडक्ट नंतर काय, प्राईस. लोक फार याच्याबाबत हुशार असतात. किंमत, त्याला द्यायला लागणारा चार्ज किंवा मिळणारं व्याज याच्यापेक्षा तिकडे जास्त मिळतं आहे का, त्याला सांगायला पाहिजे, अहो ही राष्ट्रीयकृत बँक आहे, इथं सुरक्षितता जास्त आहे, म्हणजे आमचा जो व्याजाचा दर आहे हाच योग्य आहे, उगीच त्याच्यासाठी जाऊ नका. हा प्राईसचा भाग झाला. कमिशन काय लावतो आम्ही डिमांड ड्राफ्ट घ्यायला किंवा रेमिटन्स करायला, ते आमचं योग्य आहे, ते दिसलं पाहिजे. लॉकरचं भाडं इतर बँकांच्या पद्धतीत आमचं त्या ह्याच्यातच पाहिजे, हे प्राईसमध्ये आलं. मग येतं प्रमोशन. हे लोकांनी घ्यावं म्हणून काय करायचं आहे प्रयत्न, ग्राहक मेळावे घ्यायचे, जाहिराती द्यायच्या, तिथं चांगली पोस्टर्स लावायची आणि स्टाफ असा ट्रेन करायचा की त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे, अहो हे आमचं हे घ्या, रांगेत उभे आहेत तर मध्ये सांगायला पाहिजे हे घ्या, सोफावर बसला आहे हे घ्या, सर्व्हिस चांगली दिली आहे, हे प्रमोशन आहे, प्रमोशन प्रमोशन, त्यातून त्यांना आकर्षित करायचं आहे. मग आता प्रमोशन झालं, अजून काय, पब्लिक स्पीकिंग आहे. याच्याबद्दल तुम्ही वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन हा पी वापरा, त्या ग्रुपमध्ये जाऊन माहिती द्या, कुठं कॉन्फरन्स आहे तिथली 10 मिनटं घ्या, त्याच्यात माहिती द्या. हे प्रमोशन, पब्लिक स्पीकिंग, त्यातनं आपण पुढं जातो आहे. आता आणखीन काय, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पीपल. हे करणारे लोक आहेत, हे असे प्रेरणेनं पुढं जाणारे पाहिजेत. अरे मी करतो, मी करतो, हे माझं काम म्हणजे बँकेचं काम म्हणजे माझंच आहे, ह्या संस्थेचं म्हणजे माझंच आहे, ही माझी संस्था आहे, ती संस्था आहे म्हणून मी आहे, ह्या भावनेनं जायला पाहिजे. हे आपले झाले. पीपल म्हणजे ग्राहकसुद्धा आहेत, त्यांनाही वंदन केलं पाहिजे, तुम्ही आहात म्हणून हे चाललेलं आहे. Customer is important on our premises, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे असं म्हटलं आहे. ह्या पींचा विचार करत आपल्या आत्ताच्या परिस्थितीत काय पाहिजे तो बदल करत पुढं गेलात तर व्यवसाय निश्चित वाढणार आहे, नफा निश्चित होणार आहे आणि त्याच्याबरोबर आपलं ब्रँड इमेज जी आहे संस्थेची ती वाढणार आहे, गुडविल वाढणार आहे. आपली संस्था म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी आहे. मग नुसतं एम्ब्लेममध्ये मुद्रे लोकमंगला लिहिलं आहे तर ही मुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे, हे कृतीतनं दाखवूया, कृतीतनं दाखवूया. हे काही एखाद्या संस्थेचं उदाहरण म्हणून मी सांगितलं नाही, ही तत्त्व आपण ज्या ज्या संस्थात काम करतात तिथं वापरा, सामाजिक कार्यात सुद्धा वापरा, सगळीकडे हे उपयोगी पडेल. शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.